आपण या ठिकाणी आत्ता पवन तलाव मैदानावरती आहे आणि या ठिकाणी उद्यापासून टर्फ विकेटवरती सीझन बॉल स्पर्धा सुरू होणार आहेत आणि स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे आणि या संपूर्ण स्पर्धा ज्यांनी आयोजित केल्या आहेत त्या चिपळूण क्रिकेट असोसिएशन याचे अध्यक्ष जे आहेत ते दशरथ शेठ दाभोळकर या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण अधिक जाणून घेऊया. दशरथ शेठ, नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्कार.
उद्यापासून सीझन बॉल स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे आणि हे स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे. वैशिष्ट्य म्हणजे टर्फ विकेटवरती या स्पर्धा सुरू होत आहेत, तर काय सांगाल या स्पर्धेबद्दल?
नक्कीच चिपळूण तालुका असोसिएशनच्या वतीनं गेली 3-4 वर्ष आम्ही लहान मुलांच्या अंडर 14, अंडर 12, अंडर 16 अशा पद्धतीच्या टुर्नामेंट आम्ही घेतोय. पण गेल्या वर्षीपासून आमदार साहेबांच्या आणि सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या सहाय्यानं आम्ही राज्यस्तरीय टुर्नामेंट जे 2005 नंतर आम्ही पहिल्यांदाच घेतल्या आणि ह्या वर्षी देखील त्याच धर्तीवर आपण ही टुर्नामेंट घेतो. ही टुर्नामेंट घेत असताना एक आपल्याला तुम्हाला मनापासून आनंद आहे. ही जी आपण बघतोय टर्फ विकेट, ही टर्फ विकेटवर आपण पहिल्यांदा चिपळूणमध्ये टुर्नामेंट घेतोय. ह्या टुर्नामेंटच्या माध्यमातून आपण की टर्फ विकेटमुळं मुलांना जे आपल्याला चिपळूणमध्ये टर्फ विकेटवर जेव्हा बाहेर खेळायला जातात त्यावेळी आपण इथं मॅटवर टुर्नामेंट किंवा मॅटवर मॅच खेळत होतो. टर्फवर गेल्यानंतर थोडीशी मुलांची वेगळ्या पद्धतीनं हे व्हायची, ती कुठंतरी खंत होती मुलांची. आणि चिपळूण क्रिकेट असोसिएशननी शब्द दिला होता की पुढच्या वर्षी आम्ही टुर्नामेंट जेव्हा राज्यस्तरीय टुर्नामेंट प्लेअर खेळायला आले तर त्यांचं मत असं होतं की आम्ही नेहमी टर्फवर खेळतो आणि इथं आम्हाला खेळताना मॅटवर खेळायला लागतं. ती खंत आमदार साहेबांना मी बोलून दाखवली आणि आमदार साहेबांनी त्वरित ह्यासाठी जो निधी पाहिजे होता तो निधी दिला. आणि आपण एक आनंदाची गोष्ट आपल्या चिपळूण वासियांसाठी की चिपळूण नगर परिषद आणि माननीय आमदार साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने ही टर्फ विकेट जी झाली त्यामुळे त्यांना धन्यवाद देतील एवढं आम्हाला असोसिएशनच्या वतीनं देऊ तेवढं कमी आहे. कारण का ह्या टुर्नामेंटच्याद्वारे ह्या टर्फ विकेटच्या माध्यमातून आपल्याला भविष्यामध्ये एक चांगले प्लेअर चिपळूणमध्ये घडतील हे आशावाद वाटते मला.
या स्पर्धेसाठी काही रणजीपटू देखील या उपस्थित राहणार आहेत आणि खेळाडूंची निश्चितच प्रेरणा त्याच्यामुळे वाढेल, तर असे कोण उपस्थित राहणार आहेत?
उद्याच्या ओपनिंगच्या सेरेमनीला आपले मुंबई तसेच कर्नाटक, केरळ आणि उत्तराखंड अशा रणजी संघामध्ये खेळलेले भाविन ठक्कर हे उद्या त्यांच्या हस्ते ओपनिंग आहे. कारण की कुणीतरी रणजी खेळला आहे त्याच्या हस्ते टर्फ क्रिकेटचं ओपनिंग होणं गरजेचं आहे. आमदार साहेबांनी सांगितलं की मी आहेच, पण आपल्याला असं एक आता कसोटीपटू आपल्याला असेल किंवा रणजी प्लेअर असेल म्हणून भाविन ठक्कर आपल्याला सचिन कोळी स्वतः एअर इंडियाचे प्लेअर आहेत ते आणि राजन केनी हे मोठे प्रशिक्षक आहेत मुंबईतले. हे तिघांच्या उपस्थितीमध्ये माननीय आमदार साहेब, माननीय सचिन कदम साहेब, सुचाना रेड्डी, चिपळूणमधले सर्व मान्यवर इथं उपस्थित राहणार आहेत आणि ह्यांच्या उपस्थितीमध्ये उद्याचा ओपनिंग सेरेमनी होणार आहे. आणि त्यावर फायनलच्या दिवशी आपला महाराष्ट्राचा रणजी प्लेअर ज्याने भारताचं प्रतिनिधित्व केलंय तो धीरज जाधव देखील त्याची स्वतःची टीम देखील येणार आहे आणि स्वतः फायनलच्या दिवशी आपल्याला इथं फायनल मॅचला उपस्थित राहणार आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या इथल्या तरुणांना, युवकांना जे समोर आपल्याला दिसत आहेत, जे प्रॅक्टिस करणारे मुलं, त्यांना एक प्रेरणादायी असं विषय राहून जाईल की आपल्यासाठी एक रणजी प्लेअर आपल्याकडे इथं ओपनिंगला येणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघताय अंतिम टप्प्यात ह्या आपली तयारी झालेली आहे. या तयारीमध्ये सर्व असोसिएशनचे पदाधिकारी, बरेचसे दानशूर व्यक्तींनी आम्हाला मदत केल्यामुळे ही टुर्नामेंट यशस्वीरित्याकडे चाललेली आहे.
हे साधारणतः किती ग्राउंड तयार केलेले आहेत टर्फ विकेटचे?
आपल्या टर्फ विकेट एकूण 3 आहेत, 1, 2, 3. आणि ह्या 3 विकेट आपल्याला पहिल्या 3 मॅच ह्या विकेटवर खेळल्या जातील, दुसऱ्या 3 दिवसाच्या मॅच तिकडे खेळल्या जातील आणि मधल्या पिचवर आपण फायनल आणि सेमीफायनल आणि फायनल खेळले जाईल. तिन्ही विकेटची आपल्या ह्या निमित्तानं टेस्टिंग होणार आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच ह्या टुर्नामेंटला एक चांगला जो ग्लॅमर आला आहे तो ग्लॅमर 8 दिवस आपल्या चिपळूणच्या रसिक प्रेक्षकांनी इथे येऊन बघावं, पाहावं. आणि रणजी जे जे रणजी प्लेअर आता आहेत ऑनमध्ये ते प्लेअर इथे खेळणार आहेत आणि अशा प्लेअरच्या माध्यमातून आपली टुर्नामेंट यशस्वीरित्या चाललेली आहे. त्याच्यामुळे मी RAJSATTA चॅनलचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही या चिपळूण क्रिकेट असोसिएशनच्या भावना ह्या तुम्ही चिपळूणवासियांना पाठवणार आहात, त्यामुळे तुमचं मनापासून आहे. उद्याच्या ओपनिंग सेरेमनी सकाळी 8:30 आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये, सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तर सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असं आवाहन करतो.
नक्कीच दशरथजी, आपल्या स्पर्धा या ठिकाणी मोठ्या स्वरूपात संपन्न होतील. आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न असा की चिपळूण क्रिकेट असोसिएशनची धुरा आपण सांभाळल्यानंतर दुसऱ्या वर्षीच या ठिकाणी क्रिकेटचा मोहरा, चेहरा मोहरा पालटून गेलेला दिसून येतोय. हे आपण सगळ्यांच्या साथीने केलेत म्हणा, परंतु या ठिकाणी ही गॅलरी असेल किंवा आता हा बलून जो तुम्ही मोठ्या स्वरूपात या ठिकाणी जो वातावरण निर्मिती एक केले, ते क्रिकेटला एक चांगले सुगीचे दिवस चिपळूणला नक्कीच येतील. आणि यासाठी अजून काय आवश्यकता आहे चिपळूणच्या क्रिकेटला?
चिपळूणच्या क्रिकेटला जे पवन तलाव मैदानाच्या स्वरूपात लेदर टुर्नामेंट किंवा टेनिस टुर्नामेंट असतील, ह्या दोन्ही टुर्नामेंटला आवश्यक असं पोषक वातावरण झालं आहे. फक्त ह्या ग्राउंडची आपल्याला कशी, सर्व क्रिकेटप्रेमींना माझं आव्हान आहे, ह्या टर्फ क्रिकेटची किंवा टेनिस क्रिकेटच्या विकेटची आपल्याला कशा पद्धतीनं जतन केलं जाईल की बाबा आपण प्रॅक्टिस आपण बाजूला केली आणि मॅच आणि टुर्नामेंट फक्त इथं जर खेळल्या गेल्या तर नक्कीच ह्या ग्राउंडची निगा राखली जाईल. आणि त्यासाठी आपण सर्व क्रीडाप्रेमींनी एकत्र येऊन हे ग्राउंड कसं आपण वैभवात भर घालता येईल त्यासाठी प्रयत्न सर्वांनी करायचा आपल्याला, एवढंच बोलतो आणि थांबतो.
तर हे होते दशरथ दाभोळकर, चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आणि ज्यांनी कमी कालावधीमध्ये या ठिकाणी चिपळूणला चांगलं एक वातावरण तयार करून दिलं आहे आणि त्यांच्या कारकिर्दीला तसेच चिपळूणमधून जे उदयोन्मुख क्रिकेटपटू तयार होणार आहेत त्यांच्या कारकिर्दीला या माध्यमातून शुभेच्छा. धन्यवाद. RAJSATTAच्या माध्यमातून राज पिलके, धन्यवाद.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.